2002 पासून आजपर्यंतचे अकार्यक्षम नगरसेवक याला सगळ्यात मोठे कारणीभूत आहे. अद्यापही महानगरपालिकेच्या निष्काळजी या हरामखोर अधिकाऱ्यांनी 205 प्रमाणे कारवाई करून तो रस्ता ताब्यात घेतला नाही. आज हरामखोर अधिकाऱ्यावर कारवाई काम चुकार अधिकाऱ्यावर कारवाई 205 प्रमाणे अद्यापही रस्ता न देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई 205 प्रमाणे अद्यापही रस्ता विकसित न करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई कोण म्हणते होणार नाही?
बुजवलेच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झाल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते होणार नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
जय असो. जय असो. जय असो. विजय असो.
फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीने आज dehurood विकासनगर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनामध्ये माळवाडीनगर, किवळे, विकासनगर व साईनगर येथील रहिवासींनी आपली उपस्थिती मांडली. या आंदोलनाचे कारण व प्रमुख मागण्या आपण जाणून घेणार आहोत फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे संस्थापक अध्यक्ष धर्मपाल तंत्रपाळे तथा विकासनगर, माळवाडीनगर व साईनगर येथील नागरिक यांच्याकडून.
नमस्कार, मी धर्मपाल यशवंत तंत्रपाळे, अध्यक्ष फुले शाहू आंबेडकर विचार मंच. आज विकासनगर किवळे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. प्रामुख्याने माझ्या तीन मागण्या आहेत. विकासनगर किवळे, मामुर्डी आणि रावेत हा भाग 1997 रोजी महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाल्यानंतर या ठिकाणी 2000 साली DP रस्ते आरक्षित करण्याचा प्लॅन झाला आणि त्यामध्ये विकासनगरचा जो प्रमुख रस्ता आहे शिंदे पेट्रोल पंप ते MB camp हा 18 मीटरचा रस्ता गेले 27 वर्ष झाले अद्यापही हा रस्ता रुंदीकरण झाला नाही. या रस्त्यामध्ये जे घरं आहेत, जे काही अतिक्रमण असेल ते अद्यापही काढले नाही. या ठिकाणून एक साधी बस पण दुसरी बस जाऊ शकत नाही, दोन गाड्या एकत्र जाऊ शकत नाही, अशी कंडिशन या ठिकाणी रस्त्याची आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आमच्यासोबत घेतलेल्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात विकास केला. कोर्टाचं कारण सांगतात, कोर्टामध्ये केस आहे. मग बाकीच्या ठिकाणी पिंपरी चिंचवडमध्ये विकास करताना कोर्टामध्ये केस नाहीत का? मोशी, डुडुळगाव, चिखली या ठिकाणी कोर्टामध्ये केस नाही का? फक्त तो नियम फक्त किवळेच्या गावाला लागू आहे का? आणि या ठिकाणी बाधित जे संबंधित शेतकरी असेल त्यांचा मोबदला जर मिळाला तर ते अबपत्र नगरपालिकेला देतील. पण या ठिकाणी 2002 पासून आजपर्यंतचे अकार्यक्षम नगरसेवक याला सगळ्यात मोठे कारणीभूत आहे. त्यांनी बाधित लोकांचा विश्वास संपादित केला नाही, त्याच्यामुळे आज अशी परिस्थिती आहे. काही ठिकाणी विकासनगरचा रस्ता रुंदीकरण झालेला आहे, काही ठिकाणी अशी कंडिशन आहे की त्या ठिकाणी दोन वाहनं जाऊ शकत नाही. आणि असल्या विकासनगरमध्ये लोकवस्ती असलेल्या ठिकाणची परिस्थिती असेल ते अत्यंत गांभीर्यानं नगरपालिकेने घ्यावी, त्यासाठी आजचं या ठिकाणचं आंदोलन आयोजित केलेलं आहे.
दिशाभूल करतात. प्रत्येक लोकप्रतिनिधी असू द्या, उच्च पदावर काम करणारा असो प्रतिनिधी असू द्या, हमेशा आमच्या विकासनगर किवळेच्या लोकांची दिशाभूल करतात. 18 मीटर विकासनगरचा रस्ता मंजूर झाला, अरे कधी मंजूर झाला? 27 वर्ष झाले ना. 27 वर्ष जरी झाले तरी आम्हाला अजून न्याय नाही आहे. आणि कार्यक्षम नगरसेवक या ठिकाणचे लोक निवडून देतात, कुठल्या बेसवर निवडून देतात मला कळत नाही. की साधा कवळीचा विकास या ठिकाणी नाही, प्रमुख रस्ता चालायला पण जागा नाही आहे, फुटपाथ नाही आहे. जे लोक त्यांना मतदान करतात ते आम्हाला प्रश्न विचारतात, अरे चालायला जागा नाही, फुटपाथ नाही, रस्ता रुंदीकरण कधी होणार? लोकांनी सुधारलं पाहिजे, हा एक माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, माळवाडी नगर किवळे या ठिकाणी एक वर्षापूर्वी आंदोलन केलं होतं. अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये आंदोलन केलं होतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असा पाऊस झाला होता का सगळे नागरिक घरात झोपले होते, पण आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करत होतो. माझा कार्यकर्त्यांनी मी आंदोलन झोपलो होतो. त्या ठिकाणचा रस्ता अद्यापही 205 प्रमाणे शेतकऱ्यांनी लिहून दिल्यानंतर पण अद्यापही महानगरपालिकेच्या निष्काळजी या हरामखोर अधिकाऱ्यांनी 205 प्रमाणे कारवाई करून तो रस्ता ताब्यात घेतला नाही. आज तिथली परिस्थिती बिकट आहे. त्यांना विचारायला गेलो तर अजून जागा लागणार आहे असं खोटं नोटं आश्वासन त्या ठिकाणी देतात. तिसरा प्रश्न, साईनगर मामुर्डी या ठिकाणी 18 मीटर डीपी रस्ता हा 1997 2000ला आरक्षित केलेला आहे, तो अद्यापही विकसित केला नाही. 4 महिन्यापूर्वी तिथं आंदोलन घेतलं होतं. 4 महिन्यापूर्वी त्यांनी सांगितले की 15 दिवसांना काम सुरू करतात, 4 महिने झाले, आज थतरमुतर उत्तर देतात. जे ताबा रस्ता आहे ते विकसित करणार, बाकीचं अजून डिमार्केशन काल त्यांनी केलेलं आहे. आम्ही म्हटलं की तुम्ही जर ताबा घेतला असेल तर काम सुरू करा, प्रत्यक्षात काम सुरू करा, तिथं पण थतरमुतर उत्तर देतात. या तिन्ही मागण्या संदर्भामध्ये मला या ठिकाणी महानगरपालिकाकडनं लेखी खुलासा पाहिजे. साईनगर मामुर्डीचं काम त्यांनी सुरू करावं. विकासनगर किवळेच्या रस्त्याच्या संदर्भामध्ये काय भूमिका असेल त्यांनी स्पष्ट करावी. जर खरंच करायचं असेल रस्ता रुंदीकरण तर जे संबंधित शेतकरी याच्यात बाधित असतील, एका साईडनं तुम्ही अन्याय करू नका, या एका साईडनं न्याय करू नका. पलीकडच्या घरा इकडे मोकळी जागा आहे म्हणून इकडल्या साईडला दाबायचं, अशी पद्धत चालणार नाही. या रस्त्याच्या मधोमध दोन्ही साईडला जे 30-30 मीटर येतील त्याप्रमाणे रस्ता झाला पाहिजे, हे प्रामुख्याने माझी मागणी आहे. साईनगर मामुर्डीचं काम त्यांनी त्वरित सुरू करावं आणि 205 प्रमाणे माळवाडी नगरचा रस्ता ताब्यात घेण्याची प्रक्रिया नव्हे तर तिथं डांबरीकरण करावं, अशा 3 मागण्यासाठी मी या ठिकाणी बसलेलो आहो. प्रभागातील पावसाच्या पूर्वी जे खड्डे पडले ते बुजावं, ज्या ठिकाणी नाले सफाई नसतील ते नाले सफाई हे किरकोळ काम आहे, पण प्रामुख्याने 3 मागण्यासाठी मी या ठिकाणी आंदोलन करत आहे. या आंदोलनाची दखल जर 3 दिवसामध्ये 2 दिवसामध्ये घेतली नाही तर मी सोमवारी या ठिकाणी 5 लिटरचा कॅन घेऊन आत्महत्या करणार आहे, या ठिकाणी जाहीर करतो.
मी दिलीप दांगट बोलतोय की शिंदे पेट्रोल पंप ते देहूरोड हा जो विकासनगरमधला जो रस्ता आहे ह्याला लागून माझी स्वतःची सुद्धा जागा आहे, पण एकाही माणसावर अन्याय झाला नाही पाहिजे. रोडचा सेंटर पकडून दोन्ही साईडला अर्धा अर्धा केला तर आम्ही सुद्धा आमची जागा द्यायला तयार आहे.
कॉर्पोरेशन फक्त एका साईडला दाबते, काही घरं वाचवते, काहींवर अन्याय होतोय, काहींवर होत नाही. असं न करता मध्ये सेंटर धरून दोन्ही साईडला दोन्ही बाजूला अन्याय झाला पाहिजे.
साईनगर मामुर्डी या ठिकाणी गेली 7 वर्ष झालं कॉर्पोरेशनशी आमचे वादविवाद चालू आहेत की त्या ठिकाणी जो आमचा 60 फुटी रोड आहे, DP road, तो झाला पाहिजे म्हणून. परंतु त्यांनी नेहमी निमित्त घेतलं की शेतकऱ्या बाधित होत आहेत, त्यांना हे असं होतं, ते लोक जागा देत नाहीत. वास्तविक पाहता शेतकरी सगळे तयार होते, परंतु मग नंतर परत निमित्त घेतलं की त्यांचा सर्वे चुकीचा झाला आहे. तर बऱ्याचशा काही ह्यांच्या ज्या अनागोंदी कारभारामुळं ते काम लेट होतं आहे. आणि इतके दिवस आम्ही जात होतो, आम्हाला त्यांनी दादच दिली नाही. परंतु नंतर आम्ही सन्माननीय धर्मपाल तंतुपाळेजी, राजेंद्र तरस, नंतर निलेश तरस यांना घेऊन गेलो, त्यांनी आम्हाला रिस्पॉन्स द्यायला सुरुवात केली. आणि आता मला वाटतं काल परवा त्यांनी जरा त्याचे दखल घेऊन कामाला सुरुवात केलेली आहे. तर आता जे विकासनगरचा जसा प्रॉब्लेम आहे, माळवाडीनगरचा प्रॉब्लेम आहे, हे मंडळी सगळे आपल्याला फसवणूकच करतात. तर यांना जागेवर आणण्यासाठी हे आंदोलनाची फारच आवश्यकता आहे. धन्यवाद.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.